मराठा आंदोलनाचा वणवा पेटलेला असताना वाशीत मोर्चा रोखण्याचा निर्णय manoj jarange पाटलांनी घेतला. त्यानंतर सरकारनेही त्यांच्या मागण्या मान्य केल्या. मराठा समाजाने विजयाचा गुलाल उधळला. त्यानंतर महाराष्ट्रातल्या निरनिराळ्या भागातून मराठा समाजाने आनंदोत्सव साजरा केला. पण विरोधकांकडून मात्र सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं. राज्य सरकारने मराठा समाजाला फसवलंय असा आरोप विरोधकांकडून केला गेला. अशात आता केंद्र सरकारचे मंत्री, सत्तेत सहभागी असलेल्या भाजप पक्षाचे नेते narayan rane यांनी सरकारने सादर केलेल्या आरक्षणाच्या मसुद्यालाच विरोध दर्शवलाय. राणेंनी सोशल मीडिया पोस्ट करत हा विरोध दर्शवलाय. आपल्या पोस्टमध्ये राणे म्हणतात की मराठा समाज आरक्षणासंबंधी राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाशी आणि दिलेल्या आश्वासनाशी मी सहमत नाही. यामध्ये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचं खच्चीकरण आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होणार असल्याने राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो. उद्या सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी मी यावर पत्रकार परिषद घेऊन सविस्तर बोलेन, असं राणे आपल्या पोस्टमध्ये म्हणालेत. एकोणतीस तारखेच्या पत्रकार परिषदेत ते नेमकं काय म्हणतात याकडे आता सर्वांचं लक्ष असणार आहे. पण त्यावर दीपक केसरकरांनी प्रतिक्रिया दिली आहे.
मराठ्यांच्या हाती काही लागलं नाहीये, त्या बाबतीत चर्चा करणार सरकारवर
टीका केली त्यांनी.
एक गोष्ट अशी आहे की हा कुणबी ज्यांचे दाखले आहेत त्यांच्या संदर्भातला निर्णय आहे. मराठा समाजाच्या संदर्भात जे स्वतंत्र आरक्षण दिलं त्याला आपण क्युरेटिव्ह पिटिशन दिलेलं आहे आणि ह्या संदर्भातली कारवाई ही स्वतंत्रपणे होते आहे. त्याच्यासाठी दीड लाख लोक सर्वेक्षण करतायत आणि एक आठवड्यामध्ये हे सर्वेक्षण पूर्ण होईल आणि पुरेसा एम्पिरिकल डाटा उपलब्ध होईल. त्याच्यामुळे राणे साहेबांना जी अपेक्षित आहे ती कारवाई सुद्धा स्वतंत्र महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र कारवाई आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं असेल.
म्हणजे सहमत नाही म्हणतात सरकारमधलेच मंत्री आहेत केंद्रातले.
ही कारवाई स्वतंत्र आहे. मराठा आरक्षण हे स्वतंत्र, ओबीसीला कुठलाही धक्का न जाता देण्यात येईल.
नारायण राणेंनी मराठा आरक्षणाबाबत विरोधात्मक प्रतिक्रिया दिल्याची ही पहिलीच वेळ नाही. नारायण राणेंनी ऑक्टोबरमध्येही मराठा समाजाला कुणबींचे आरक्षण देण्यास विरोध केला होता. राज्य सरकारला एखाद्या जातीत आरक्षण द्यायचं असेल तर त्यासाठीच्या घटनात्मक तरतुदी काय आहेत याचाही जरांगेंनी अभ्यास करावा. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता येणार नाही. शहाण्णव कुळी मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र नको आहे. मी देखील मराठा आहे आणि मला कुणबी प्रमाणपत्र नकोय. जरांगे म्हणतात तसं मराठा आणि कुणबी एकच आहेत असं म्हणणं योग्य ठरणार नाही, असं तेव्हा राणे म्हणाले होते. त्यावर जरांगे पाटलांनी त्यांना प्रत्युत्तरही दिलं होतं. जे जमिनीवर राहत नाहीत, मायभूमीत राहत नाहीत त्यांनी आरक्षण घेऊ नये, असं तेव्हा जरांगे पाटील यांनी नारायण राणेंना उद्देशून सांगितलं होतं.
आता या सगळ्यावरती राणेंच्या पत्रकार परिषदेनंतर नेमकं काय होतं आणि त्यावर जरांगे पाटील पुन्हा काही उत्तर देतात का, हे सारंच पाहण्यासारखं असणार आहे. या संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू, पण हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. पाहत रहा लोकमत.